जाणारा येणारा श्वास फक्त तटस्थपणे पहा.
खाज आले तरी खाजवा.
शिक्षक लोकांना सुद्धा अनुभव सांगावा लागेल, नाही तर मी ठाकूर सरांची गोष्ट सांगणार. वेरवणे आदिवासी शाळा पनवेल. बोलू नका ग. आता 8 मिनिट झालेले आहेत, मात्र मी काही महत्त्वाच्या सूचना देतो. जसं आपण घर दिवसातनं 5-6 वेळा झाडतो, तसं सकाळी झोपेतून उठल्यावर ध्यान करा. शाळेत आल्यावर इथं ध्यान करून घ्यायला मी विनंती केली आहे. ऑफ पिरियड आहे, 2 पिरियडच्या मधात शिक्षक नाहीत, तुमचा लंच टाईम झाला, विद्यार्थ्यांसोबत निंदा नालस्त्या गप्पा गोष्टी न करता जागेवर बसा आणि डोळे बंद करून ध्यान करत राहा. रात्री अभ्यास करण्यापूर्वी 5 मिनटं डोळे बंद करून ध्यान करा. सर्वच ध्यान चांगल्या प्रकारचे आहेत. आता तुम्ही मुलं यूट्यूब पाहू शकता. मोहित गुप्ता असं जर यूट्यूबवर टाईप केलं तर त्यांच्या मेंदूमधली TBची गाठ ध्यानामुळे जिरून गेली औषधाने. त्या ध्यानामुळे त्यांच्याकडे जे नवरा बायको भांडणं करत घटस्फोट घ्यायच्या याच्यावर होते, त्या ध्यानामुळे त्यांचं प्रेम वाढलं, घटस्फोट थांबला. जॉन डॉन म्हणून अमेरिकेतला एक खेळाडू, त्याची पाठ 100 ठिकाणी तुटली, 100 ठिकाणी, पण त्यांनी एक गोळी न घेता 6 महिने ध्यान केलं की माझं शरीर चांगलं होत आहे, माझं शरीर चांगलं होत आहे. त्या ध्यानाला स्वयंसूचना ध्यान म्हणतात आणि तो त्या आजारातनं बाहेर आला. आता या ठिकाणी तुम्ही हे जे ध्यान करत आहात हे थोडं आनापान ध्यानसारखं आहे, कारण जाणारा येणारा आपण श्वास बघतो आणि हे फार चमत्कारिक ध्यान आहे. परंतु असा आग्रह नाही की सरांनी हेच ध्यान घ्यावं. सरांना समजा श्री श्री रविशंकर गुरुजींचं ध्यान करावं वाटलं, त्यांनी शिकवलेलं ध्यान करा. दिल्लीचे गुरुजी आहेत त्यांचं हे शाळा आणि ट्रस्टीवर अवलंबून आहे. आणि तुम्ही तुमच्या घरी आईवडिलांकडून सुद्धा हे ध्यान करून घ्या.
धुळ्याचा वडील दारुडे होते आणि मुलगा ध्यान करायचा. त्याचे गुण पाहून वडिलांनी विपश्यना केली आणि ते व्यसनाच्या बाहेर आले.
ताट बसा रे मुलांनो, कशाला वागता रे लक्ष लगेच.
आता 2च मिनटं बाकी आहेत, पण कोणाला काही चांगला वाईट अनुभव आला असेल तर डोळे कोणीच उघडू नका, फक्त हात वर करा. आणि विशेष करून टीचर मंडळींना सुद्धा काही अनुभव आला असेल तर त्यांनी सुद्धा हात वर करा.
नाही, आपले अनुभव सांगा.
कोणाला काही अनुभव आला का मॅडम? नाही तर मी सांगतो. सरांना तुम्हाला काही अनुभव आला? बसूनच सांगा. ठाकूर सर म्हणून जे आहेत वेरवणी आदिवासी शाळेवरचे, तिथं आम्ही 10च मिनटं ध्यान घेतलं. ती क्लिप पाठवीन मी सर तुम्हाला. ते बोलले चमत्कारच आहे, पुस्तक नाही, वही नाही, वर्गणी नाही, पेन नाही, काही नाही, मंदिर नाही, मस्जिद नाही, गुरुद्वारा नाही, विहार नाही, आपलंच आपल्यामध्ये मन गुंतवायचं आणि एकदम तणावमुक्त वाटतं. तर विद्यार्थ्यांना आता मी शेवटचे 30 सेकंद घेतो. मोकाशी सर प्रत्येक वर्गात शेवटच्या पिरियडला क्रमवार एक मुलगा आणि एक मुलगी या विद्यार्थ्यांना असं बसून ठेवील, 5 मिनिट 10 मिनिट ध्यान करून घ्या. ध्यान कुठलंही असो, मी तुम्हाला 10 प्रकारचे ध्यान पाठवेन. मी काय असं सक्त नाही करणार की हेच ध्यान करून घ्या. त्यांना जे आवडेल, तुम्हाला जे आवडेल ते ध्यान करा. आणि आता तुम्ही डोळे उघडा, ध्यानचा पिरियड संपला.
हळूहळू डोळे उघडा.
आणि सर्व जगाचं कल्याण हो असं फक्त मनातल्या मनात चिंतन करा.
बोलायचं नाहीये.